लाडक्या बहिणींनो, जय शिवराय. महाराष्ट्र सरकारची महत्वाकांक्षी असलेली योजना म्हणजेच लाडकी बहीण योजना. राज्यातील महिलांसाठी एक वरदान ठरलेली ही योजना असून या योजनेअंतर्गत राज्यातील अडीच कोटी महिलांना आर्थिक सहाय्य मिळत असतं. मात्र अलीकडील काळात या योजनेच्या पडताळणी प्रक्रियेमुळे अनेक पात्र महिलांमध्ये चिंता निर्माण झाली आहे. या संदर्भात महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी महत्त्वाची स्पष्टता सुद्धा दिली आहे आणि पात्र महिलांना आश्वासन सुद्धा दिलं की त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा हा अन्याय होणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा की बऱ्याच लाडक्या बहिणींना शासकीय इतर योजनेचा लाभ मिळत आहे, तरी त्या योजनेचा लाभ न थांबवता लाडक्या बहीण बहिणीचा लाडक्या बहिणीचे पंधराशे रुपये त्यांना हे मिळू शकतात. परंतु बऱ्याच लाडक्या बहिणी ह्या अपात्र ठरवण्यात आल्या आहेत, ज्याची लिस्ट ही गावातील अंगणवाडी सेविका यांच्याकडे दिलेली आहे. तर त्या अंगणवाडी सेविकेकडे जाऊन तुमचे अर्ज का नामंजूर झाले किंवा तुमचे अर्ज का अपात्र करण्यात आले याची चौकशी तुम्हाला करायची आहे आणि तुम्ही पुन्हा तुमचा अर्ज पुन्हा अपडेट करून लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपये पुन्हा तुम्ही मिळवू शकता. तर मित्रांनो, आता नेमकी काय अपडेट आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणारच आहे. तर या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे व्हिडिओज तुम्हाला नेहमी भेटत राहतील. तर लाडकी बहीण योजना, बऱ्याच लाडक्या बहिणींना हप्ता आला नाही, तर या लाडक्या बहिणींना हा हप्ता का मिळाला नाही, बऱ्याच लाडक्या बहिणींचे प्रश्न हे अपडेटमध्ये आहे. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या योजनेचा व्यापक लाभ आणि पडताळणीची आवश्यकता. लाडक्या बहीण योजना या राज्यातील महिलांना आर्थिक सक्षम करण्यासाठी राबवली जाणारी एक क्रांतिकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक सहाय्य प्रदान केले जातं. राज्यभरातील अडीच कोटी महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला आहे आणि त्यांना याचा लाभ सुद्धा मिळत आहे. मात्र लाडक्या इतक्या मोठ्या प्रमाणावर अर्ज असल्यामुळं या योग्य पडताळणी करणं सुद्धा आवश्यक होती. तर प्राथमिक पडताळणी प्रक्रियेमध्ये अनेक अपात्र अर्ज हे आढळून सुद्धा आले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार तब्बल सव्वीस लाख महिला या अर्ज प्राथमिक पडताळणीत अपात्र ठरल्या आहेत, ज्या संख्येमुळे अनेक पात्र महिलांमध्ये भीतीचे वातावरण सुद्धा निर्माण झाले. तर बऱ्याच पात्र महिला आहेत त्यांचे अर्ज सुद्धा हे अपात्र करण्यात आले आहेत. तर त्यांना असं वाटत आहे की कदाचित त्यांना आता हा कायमचा लाभ बंद केला जाऊ शकतो. तर या पार्श्वभूमीवर महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना या संपूर्ण प्रक्रियेबद्दल तपशिलावर माहिती सुद्धा दिली आहे की त्यांनी स्पष्ट केलं की सध्या जो आकडे समोर आले आहेत ते केवळ प्राथमिक पडताळणीचे आहेत. या सव्वीस लाख अपात्र ठरलेल्या महिलांची पुन्हा एकदा सविस्तर तपासणी केल्या जाणार आहे.
त्या मंत्र्यांनी यावेळी सांगितलं की या पडताळणी प्रक्रियेचा मुख्य उद्देश म्हणजे जो खरा लाभार्थी आहेत, पात्र गरजू महिलांपर्यंत पोहोचवला पाहिजे आणि पात्र महिलांवर कोणत्याही प्रकारचा अन्याय हा होऊ दिला जाणार नाही. त्यांना पुढे स्पष्ट केलं की प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवल्या जाईल आणि कोणत्याही पात्र महिलेला हा लाभ न थांबवता त्यांना लाडक्या बहीण योजनेचे लाभ यासमोर सुद्धा मिळत राहील. तर बऱ्याच ज्या महिला आहेत त्या महिलांमध्ये एक गैरसमज पसरला होता की ज्या महिला इतर सरकारी योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना लाडक्या बहीण योजनेचा अपात्र ठरवले जाईल. या गैरसमजाने निरसन करताना मंत्री तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे की हे खरं नाही. त्यांनी सांगितलं, अनेक महिला या योजनेचा लाभ घेत असल्या तरी त्या लाडक्या बहीण योजनेचा निकषात जर बसू शकतात, केवळ इतर योजनेचा लाभ घेत आहेत म्हणून त्यांना अपात्र ठरवले जाणार नाही. या स्पष्टीकरणामुळे हजारो महिलांना मोठा दिलासा मिळणार असून अनेक महिला ज्या विविध केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेचा लाभ घेत आहेत त्यांना आता स्पष्ट झाले आहे की त्यांनी लाडक्या बहीण योजनेचा लाभ थांबवला जाणार नाही आणि ज्या महिलांचा लाभ थांबवला आहे तर त्या महिलांना पुन्हा लाडक्या बहीण योजनेचा लाभ स्टेप बाय स्टेप समोर सुरू करण्यात येईल असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर बऱ्याच पात्र महिला आहेत की त्यांचे अर्ज हे अपात्र करण्यात आले, तर त्यांच्यासाठी गावातील अंगणवाडी सेविका, महिला बाल विकास ऑफिस यामध्ये त्यांची लिस्ट सुद्धा पाठवण्यात आली आहे. तर या लिस्टमध्ये त्यांचा लाभ का थांबवण्यात आला याचं स्पष्टीकरण सुद्धा दिलं आहे आणि त्यांना पुन्हा नव्याने लाभ देण्यात यावा असं स्पष्टीकरण आदिती तटकरे यांनी दिलं आहे. तर त्या महिलांचे अर्ज हे अपात्र ठरवण्यात आले आहे, तर त्यांची पूर्ण पडताळणी करून पुन्हा त्यांचे अर्ज हे अपडेट करण्यात यावे आणि त्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांचा लाभ थांबवला जाणार नाही असं आदिती तटकरे यांनी सांगितलं आहे. तर ज्या महिलांचे अर्ज हे अपात्र करण्यात आले आहे तर त्यांनी स्थानिक अंगणवाडी सेविका यांच्याकडे जाऊन अर्जाची छाननी करायची आहे. त्यांचे अर्ज हे अपात्र का ठरवण्यात आले, जर पात्र असतील किंवा इतर कोणत्या योजनेचा जर ते लाभ घेत असेल तर त्यांनी त्यांचा अर्ज पुन्हा रिसबमिट अपडेट करायचा आहे, जेणेकरून त्यांना लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे येणाऱ्या समोरच्या हप्त्यामध्ये पंधराशे आणि पंधराशे असे तीन हजार रुपये एकत्रित मानधन मिळू शकतं. तर लाडक्या बहिणीनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आदिती तटकरे यांनी जो घेतलेला हा निर्णय आहे या संदर्भात तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा आणि अशाच प्रकारचे कामाचे आणि महत्त्वाचे योजनेचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करून ठेवा.